Hi everyone, so आजपासून आपण एक बेसिक टू ॲडव्हान्स हेअरस्टायलिंगची सिरीज स्टार्ट करणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला हेअरस्टायलिंगसाठी लागणाऱ्या सर्व टूल्सची इन्फॉर्मेशन देणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईलसुद्धा शिकवणार आहे. सो चला स्टार्ट करूया. सो आपण फर्स्ट रबर्सची माहिती घेऊया. तर माझ्याकडे दोन प्रकारचे रबर आहेत. हे एक ब्लॅक कलरचं रबर आहे. सो या रबरचा यूज कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. ते जरी लांबवलं हे तरीसुद्धा ते त्याच्या ओरिजिनल साईजला येतं. सो अशा प्रकारच्या रबरमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. ब्लॅक कलरचे रबर आपण मोस्टली यूज करतो हेअरस्टायलिंगमध्ये आणि हे एक माझ्याकडे आहे इनविजिबल रबर. सो हे सुद्धा आपण हेअरस्टाईलमध्ये यूज करतो. दोन्ही माझ्याकडे सेमच ब्रँडचे आहेत आणि दोन्हीची क्वालिटी खूप छान आहे. सो तुम्ही तशा प्रकारचे रबर घेऊ शकता. Then next आहे you pins. So ही माझ्याकडे मीडियम साईजची you pin आहे विथ सेफ्टी होल्स, जे की तुमच्या क्लायंटच्या स्काल्पला हार्म करणार नाहीत आणि ही पिन तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवू शकता. It's useful. जेव्हा आपण जुडा वगैरे करू तेव्हा तुम्ही ह्या प्रकारच्या पिन्सचा यूज करू शकता. Then माझ्याकडे आणखी आहेत you pins आहे स्मॉल साईज, बट ह्या तिन्ही पिन्सला सेफ्टी होल्स नाही आहेत, त्यामुळे हे तुमच्या क्लायंटच्या केसांमध्ये स्काल्फमध्ये टोचू शकतं. त्यामुळे या पिन्समध्ये इन्व्हेस्ट न करता तुम्ही सेफ्टी होल्स असणाऱ्या पिन्समध्ये इन्व्हेस्ट केलं तर जास्त बेटर राहील. ह्या पिन्स तुम्ही फॉर फॉर ऑप्शन तुम्ही ह्या पिन्स तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवू शकता. Then माझ्याकडे आहेत इनविजिबल पिन्स. सो माझ्याकडे सध्या ज्या ऑल पिन्स आहेत त्या एकाच ब्रँडच्या आहेत. आणि जेव्हा आपण पूर्ण हेअरस्टाईल केली आणि त्यानंतर आपला थोडासा केसांचा पार्ट वर येतो आहे किंवा कुठे फुगा येतो आहे, त्या टाईमला आपण ही पिन यूज करू शकतो. ही केसांमध्ये लावली अशी कळूनही येत नाही. So it's very good invisible pin. त्यानंतर यू पिनमध्ये मी तुम्हाला मग अशी एक साईज दाखवली, ही त्यापेक्षा एक छोटीशी साईज आहे. So it's a small size in same U pin. So प्रत्येक पिन्समध्ये तीन सायझेस येतात, स्मॉल, मीडियम, लार्ज. सो तुम्ही त्या साईजमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ही एक आहे you pin. So he large साईजची you pin आहे. यू पिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे you pins येतात, अकॉर्डिंगली तुमच्या तुमची जी रिक्वायरमेंट आहे त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. Then माझ्याकडे आहेत ह्या बॉब पिन्स आणि ह्याला वेव्ज आहेत अशा, ज्या की केसांना खूप छान होल्ड देतात. मोस्टली जा तुम्ही जेव्हा घेता लोकल मार्केटमधून किंवा ऑनलाईन परचेस करता, ट्राय करा की तुम्ही अशा स्ट्रक्चरच्याच पिन्स घ्याल, कारण त्या खूप छान होल्ड देतात. पिनमध्ये हा एक प्रकार आहे, सो एकदम सिम्पल आहे. मग आणखी एक आहे माझ्याकडे you pin, जे की खूप मोठ्या साईजची आहे, ती आहे ही, पण वाकल्याही जात नाही. जेव्हा आपण मोठ्या साईजचा जुडा वगैरे करू तेव्हा तुम्ही ही पिन यूज करू शकता. खूप लांब किंवा खूप दाट केस असतील तेव्हा तुम्ही ही यूज करू शकता. नेक्स्ट पार्टमध्ये आपण हेअरस्टायलिंगमध्ये यूज होणाऱ्या ब्रशेसबद्दल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्याशी कनेक्टेड राहण्यासाठी मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि मी ऑल प्रोडक्ट्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तो तुम्ही तिथून परचेस करू शकता. Thank you.